नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज दहा मार्च दोन हजार पंचवीस, आज क्रांतीज्योती Savitribai Phule यांचा स्मृतिदिन. आजच्या दिवशी त्यांचं प्लेगच्या आजारानं निधन झालं. अठराशे सत्त्याण्णवमध्ये त्यांचं निधन झालं, दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव. पुण्यामध्ये आणि एकूणच बऱ्याच ठिकाणी प्लेगची साथ त्या काळात आली होती आणि प्लेगच्या रुग्णांना उपचार करताना त्याच्यातच त्यांनाही प्लेग झाला आणि त्या आजारातून त्या गेल्या. आज मी Savitribai Phule यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं जे काही बोलणार आहे हे त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना पूरक असं काही विषय आपल्यासमोर मांडणार आहे, जे वस्तुस्थितीला आणि सद्यस्थितीला धरून आहे. काय केलं Savitribai फुलेंनी, काय केलं mahatma फुलेंनी, ज्यांना काही लोक मानायला तयार नाहीत आजही, त्यांच्या जातीचे लोक त्यांना केवळ जातीचे म्हणून मानतायत, परंतु त्यांचे विचार घ्यायला तयार नाहीत. mahatma Phule यांनी जातीयंताचा विचार मांडला, भेदभावाच्या विरोधात विचार मांडला, सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जे स्वतःला महात्मा फुलेंच्या जातीचे समजतात, महात्मा फुलेंच्या नावाने उदो उदो करायचा प्रयत्न करतात, त्या जातीला सुद्धा mahatma Phule वाचावेसे वाटत नाहीत. ते हिंदुत्ववादी बनलेत आता सध्या, जे महात्मा फुल्यांचा अवमान करत आहेत जाहीरपणे. ओबीसी समाज जर हिंदुत्ववादी बनला असेल, मराठाही जर ओबीसी बनला असेल, तर त्यांना छत्रपती शाहू महाराजही कळलेले नाहीत, mahatma Phule कळलेले नाहीत, Savitribai Phule कळलेले नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही कळलेले नाहीत आणि यांना कळून घ्यायचेच की नाही असा प्रश्न पडतो. आणि म्हणून मग आज Savitribai फुलेंच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने जर विचार केला, काल परवा आठ मार्चला महिला दिन झाला. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अनेक जण महिलांच्या शुभेच्छा देणारे सोशल मीडियामध्ये स्टेटस ठेवत होते, पोस्ट करत होते, महिलांना शुभेच्छा शुभेच्छा. याच वेळेस व्हॉट्सअप ग्रुपवर एका मी बोलत होतो, महिलांच्या स्त्री पुरुष समानतेचा विचार मी एका ग्रुपवर मेसेज टाकला होता. त्या ग्रुपवर एक स्त्रियांना दुय्यम मानणारा, मनुस्मृती मानणारा माझ्याशी चॅटिंग करत होता आणि तो स्त्रियांना स्वातंत्र्य कशासाठी हवंय अशा पद्धतीचं बोलत होता. स्त्रियांना मुक्त वातावरण दिल्यामुळे बलात्कार वाढलेत अशा पद्धतीचं तो बोलत होता. अनेक विधानं त्याने जी काही केली होती ती मोघम स्वरूपाची केली होती आणि म्हणून मग तिथे जे काही चॅटिंग झालं ते मला करत असताना मला शेवटी चर्चा बंद करावी लागली. म्हटलं मी तुझ्याशी वाह्यात माणसाशी, ज्याला स्त्रियांच्याबद्दल थोडाही आदर नाही, मी तुझ्याशी चर्चा करू इच्छित नाही. तो त्याचा दोष नव्हता.
तो एका धर्मांध प्रवृत्तीच्या विचारांच्या लोकांच्यात वाढलेला होता. मनुस्मृतीचे विचार मांडणाऱ्या लोकांच्यात तो वाढलेला असावा असा माझा ठाम त्याच्यामध्ये मत तयार झालं. कारण तो स्त्री पुरुष समानतेचे तत्वच मान्य करत नाही. त्याचं म्हणणं आहे स्त्रियांनी स्त्रियांची कामं करावीत, स्त्रियांना शिस्त पाहिजे, अशा पद्धतीचाच तो बोलत होता. स्त्रियांना स्वातंत्र्य नकोय. माणूस गुलाम केव्हा बनतो? खरं तर Savitribai फुल्यांनी बौद्धिक आणि सांस्कृतिक गुलामगिरीतनं आपल्या स्त्रियांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जो मोठा प्रयत्न केला तो दीपस्तंभ ठरला इतिहासामध्ये आणि तोच आदर्श घेऊन पुढे त्यांच्या जोडीला फातिमा बीबी शेखही होत्या. ज्योतिबा फुल्यांनी त्यांना ताकद दिली होती, प्रेरणा दिली होती. मग त्या काळातल्या विधवांच्या पुनर्विवाहाचा कायदा करण्याचं काम असो किंवा महिलांना केशवपण करावं लागत होतं, त्यावेळेस ज्योतिबा फुल्यांनी पुण्यातल्या नाभिक समाजाच्या लोकांचं प्रबोधन करून केशवपण करण्यास विरोध दर्शवला आणि न्हाव्यांचा संपही घडवून आणला होता. हे महिलांचं केशवपण करणं असेल, त्याच्या आधी महिलांना सती जाण्याचं काम असो, स्त्रियांना सती जावं लागत होतं. म्हणजे सकवारबाईंना सती कुणी पाठवलं हा जर इतिहास आपण वाचला, सकवारबाई म्हणजे छत्रपती संभाजीराजे, जे छावा चित्रपट पाहून आज संभाजीराजांचा सध्या त्यांना पिक्चर पाहून इतिहास कळाला अशा थाटात अनेक जण वावरतात, ते इतिहास वाचायलाही तयार नाहीत. ज्या छत्रपती संभाजीराजांच्या स्नुषा होत्या, त्यांचे पुत्र होते शाहू महाराज थोरले, त्यांच्या पत्नी सकवारबाई यांना सती जावं लागलं. त्यावेळी नानासाहेब पेशवे यांनी तो सती जाण्याचा आग्रह धरला होता आणि त्यांना सती जावं लागलं. ज्या शंभूराजांनी स्वतःच्या आईला सती जाऊ दिलं नाही, ज्या छत्रपती शिवाजीराजांनी स्वतःच्या आईला जिजामातेला सती जाऊ दिलं नाही, तोच पुढचा काळ साधारण अठराशे चाळीसला mahatma Phule आणि Savitribai फुल्यांचा विवाह झाला. तो जो काळ होता अठराशे शतकातला, तो काळ किंवा त्याच्या आधीचा काळ हा गुलामगिरीचाच होता. बौद्धिक गुलामगिरी होती, सांस्कृतिक गुलामगिरी होती. आणि म्हणून या सांस्कृतिक गुलामगिरीतनं, बौद्धिक गुलामगिरीतनं लोकांना बाहेर काढण्याचं काम या फुले दाम्पत्यांनी केलं होतं. त्याच्या आधी आपल्या संतांनी सुद्धा ते काम केलं. संत नामदेव महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत सावतामाळी असतील, संत गोरोबा काका असतील, संत कबीर असतील, संत जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील, या सगळ्या संतांनी जे काही काम केलं ते लोकांना सांस्कृतिक आणि धार्मिक गुलामगिरीतनं बाहेर काढण्याचं काम केलं, अंधश्रद्धेतनं बाहेर काढण्याचं काम केलं. गुलामगिरी जी काय होती, कर्मकांडात लोक अडकली होती, त्याच्यातनं बाहेर काढायचं काम केलं. काल Raj Thackeray फार चांगलं बोलले, कधी कधी ते चांगलं बोलतात, त्यांच्या आजोबांचा विचार ते कधी कधी मांडतात तेव्हा बरं वाटतं. Raj Thackeray एक चांगले उत्तम वक्ते आहेत. त्यांनी काल मांडलं की कुंभमेळ्यातून जे काही गंगाजल आणलं त्यांच्या मित्राने आणि ते गंगाजल पिण्याचा आग्रह केल्यावर राज ठाकरेंनी स्पष्टपणे त्याला नकार दिला आणि त्याला फालतू समजलं, ही एक अंधश्रद्धा आहे म्हणून स्पष्टपणे सांगितलं. राज ठाकरेंच्या या भूमिकेला मी पाठिंबा देतो जाहीरपणाने.
माझा पाठिंबा आहे त्या विचाराला. श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला याच्यातला फरक आपल्याला जर कळत नसेल तर आपण अंधश्रद्धेतच जाणार. श्रद्धा ही तर्कावर आधारलेली असते, श्रद्धा ही अनुभूतीवर, अनुभवावर आधारलेली असते, ज्ञानावर आधारलेली असते. अंधश्रद्धेला कुठलाही तर्क नसतो, कुठलाही वैज्ञानिक आधार नसतो, कुठलाही शास्त्रीय आधार नसतो, त्याला अंधश्रद्धाच म्हणतात. त्यामुळे श्रद्धा आणि अंधश्रद्धेतला फरक आपल्याला करता आला पाहिजे. तर्कावर आपण विचार केला गेला पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. लोक अध्यात्मालाच आज विसरलेत, अध्यात्मच लोकांना कळेना असं झालेलं आहे. आणि अध्यात्माच्या नावाखाली भोंदू बाबा इथे तयार झालेत. म्हणून तुकाराम महाराज म्हणाले होते, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. हे तुकाराम महाराजांचं वचन, अभंग आपण समजून घेतला पाहिजे. आज मला व्हॉट्सअपवर एक कविता आली, फेसबुकला आली. माझे ज्येष्ठ मित्र आहेत डॉक्टर गिरीश जखोटिया, त्यांनी आजच्या काल सुसंगत एक फार चांगली कविता रचलेली आहे. त्यातल्या काही ओळी मी आपल्याला या निमित्ताने वाचून दाखवायचे वाटतात, कारण त्या Savitribai फुलेंच्या स्मृतीला असेल, संतांच्या विचाराच्या याला पूरक अशी ही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, गुलामांना गुलामांची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. आज अनेक गुलाम तयार झालेले आहेत. कुणी सांस्कृतिक गुलामगिरीत अडकले, कुणी वैचारिक गुलामगिरीत अडकले, कुणी राजकीय गुलामगिरीत अडकले, कुणी आर्थिक गुलामगिरीत अडकले, कुणी जातीय गुलामगिरीत अडकलेलं आहे. या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गुलामगिरी आहेत, या गुलामगिरीतनं लोकांनी बाहेर यायला हवं. त्याच्यासाठी या आपल्या महापुरुषांचा विचार आपण घेऊन पुढे यावं लागतं. महात्मा गांधी म्हणायचे, निर्भय बनो. महात्मा गांधीसारखा एक निडर माणूस दुसरा त्या काळात कुणी नव्हता असं माझं मत आहे. निर्भय बनोची त्यांनी घोषणा दिली आणि लोकांना, सर्वसामान्य लोकांना राष्ट्रीय चळवळीत आणलं, स्वातंत्र्य लढ्यात सामावून घेतलं. निर्भय बनोचा जो नारा आहे तो आजही पुन्हा देण्याची गरज आहे. आज सगळ्यांनी निर्भय बनण्याची गरज आहे, गुलामगिरीतनं बाहेर पडण्याची गरज आहे. ही गुलामगिरी आपली स्वतःची स्वतः तपासून बघा. ज्या डॉक्टर गिरीश जखोटे यांनी फेसबुकला कविता टाकली आहे ती मलाही आली, ती मी आपल्याला वाचून दाखवतो. माणूस गुलाम कधी होतो? माणूस जेव्हा समांतर विचार करत नाही, स्वतंत्र विचार करत नाही, नवा विचार करत नाही, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा स्वतःच्या वर्तमान प्रश्नांसाठी, स्वतःच्या दुःखांसाठी मागील जन्माला कारणीभूत बन मानतो नि नियतीस शरण जातो, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा एका व्यक्तीला, एका जातीला सर्वश्रेष्ठ समजतो नि स्वतःला कनिष्ठ मानतो, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा इतरांनी रचलेल्या वर्चस्ववादी भाकड कथांना सत्य समजतो आणि स्वतःला फालतू लेखतो, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा व्यवहार भान ईश्वर विसरतो, भावनांच्या मध्ये भरकटतो, स्वतःचा मेंदू गहाण ठेवतो, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा कालच्या पराक्रमात रमतो आणि आजच्या लढण्याची तयारी करत नाही, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा खोट्याला खरं समजतो, अन्यायालाच न्याय समजतो, खुज्यांना आदर्श मानतो, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा थोतांडालाच तत्वज्ञान समजतो, अन्यायकारींना देवत्व मानतो, देवत्व बहाल करतो, स्वतःच्याच पूर्वजांना हीन लेखतो, तेव्हा तो गुलाम होतो. माणूस जेव्हा मेंदूचा निर्णय हृदयाने घेतो आणि लबाडावर मूर्खतेने अवलंबून राहतो तेव्हा तो गुलाम होतो. बघा, मी परत वाचतो. माणूस जेव्हा मेंदूचे निर्णय हृदयाने घेतो आणि लबाडावर मूर्खतेने अवलंबून राहतो तेव्हा तो गुलाम बनतो. ही डॉक्टर गिरीश जोखटे यांची कविता आजच्या काळाला अतिशय सुसंगत अशी आहे. मला ती आवडली म्हणून तुमच्यापर्यंत ती पोहोचवली. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा आज आपण विचार करण्याची गरज आहे. आज कुठलाही घटक समाजातला सुखी नाहीये. आज जाहिरातीच्या युगामध्ये, मार्केटिंगच्या युगामध्ये वास्तव भान आपण विसरलेलो आहोत. जाती अस्मिता आपल्या टोकदार बांधल्यात, धार्मिक अस्मिता टोकदार बांधल्यात, खरा इतिहास सुद्धा आपण समजून घ्यायला तयार नाही. आपली मन नाजूक बनली. परवाच पुण्यामध्ये तीन दिवसाचं सात आठ नऊला कोथरूडमध्ये गांधी भवनने, महाराष्ट्र गांधी स्मारक निधीने गांधी विचार साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. अनेकांनी तिथं हजेरी लावली. त्याचे यूट्यूबवर अनेक व्हिडिओ तिथल्या भाषणांचे, सूरज द्वादशीवारांचं भाषण असेल, अनेक महत्वाची भाषणं त्याच्यामध्ये आहेत. विचारांची घुसळण त्या ठिकाणी झाली. राष्ट्रपिता महात्मा गांधी समजून घ्यायला आपल्याला माणूस व्हावं लागतं, राष्ट्रपुरुष समजून घ्यायला आपल्याला माणूस व्हावं लागतं. इतिहासातल्या गोष्टी आपण बोध म्हणून त्याच्यातून घेऊन भविष्याचा वेध घेत आपल्याला वर्तमानात सक्रिय राहावं लागतं. एवढे या निमित्ताने मला सांगायचंय. आजच्या क्रांतीज्योती Savitribai Phule च्या स्मृती दिनानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना सलाम करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि तो विचार, त्यांचं कार्य आपण पुढे घेऊन जाऊया अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडनं व्यक्त करतो. Satyagrahi यूट्यूब चॅनल अद्याप जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन द्या. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण हे सबस्क्राईब करून आपल्याला आवडल्यास लाईक करा आणि आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. धन्यवाद.